जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो की आता आपली जी गाडी आहे, रिक्षा आहे, तर त्याचे जी पासिंग असते, बऱ्याच जणांनी लेट पासिंग केलेले नसते अजून, समजा 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष होऊन गेलेत. कारण आता परिस्थिती तशी नाही पहिल्यासारखी की टाईम टू टाईम इन्शुरन्स भरायचा, टाईम टू टाईम पासिंग करायची, टाईम टू टाईम सगळं क्लिअर राहायचं गाडीचं. पहिले दिवस होते ते वेगळे होते, कारण बिझनेस होता. आता बिझनेस तसा राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळं लोकांकडचं म्हणजे लोकांचा प्रश्न आहे, घर चालवायचं का रिक्षाकडे बघायचं का रिक्षाचा मेंटेनन्स करायचा का इन्शुरन्स भरायचा, पासिंग करायची. तर असे अनेक प्रश्न रिक्षा चालकांना सध्या भेडसावत आहेत. त्याच्यामुळं बरेच जण पासिंग केलेली नाही आहे आणि समजा लेट करतात ते. तर आणि मध्यंतरी काय झालं होतं की बाबा आता RTOने चालू केलं होतं की 50 रुपये दिवसाला दंड आहे की तुम्ही जर पासिंग केली नाही, इन्शुरन्स नसेल तुमच्याकडे, फिटनेस नसेल तर. आता फिटनेस नसला, पहिला 500 रुपये दंड होता, आता 2000 रुपये दंड आहे फिटनेस नसला की. आता फिटनेस नसला की म्हणजे फिटनेस आला म्हणजे तुमची गाडी पासिंग झालेली आहे असं. तर त्याच्यासाठी पहिल्यासारखे दंड नाही आहे, आता भरपूर दंड वाढत गेलेत. आता नुसती वर्दी, आज मी व्हाईट शर्ट खाकी पॅन्ट घातली, तर मला त्या दिवशी फाईन मारला होता आपल्या चिंचवड चौकीच्या इकडं, तर की वर्दी नव्हती म्हणून. नशीब पॅसेंजर होतं, जास्त काही चेक केलं नाही, फक्त आपल्या ह्याच्यावर लायसनवर दंड मारला, गाडीवर दंड मारला, ते असेल ते किती 500 रुपये. पहिले 100 रुपयात सोडायचे, आता 500 रुपये. तसं सांगतोय तुम्हाला, पहिल्यासारखे दिवस राहिले नाही, तर दंड वाढवलेला आहे. 50 रुपये दंड होता, तो आता कॅन्सल केलेला आहे थोड्या दिवसात. आता रिझन सांगतो तुम्हाला, बऱ्याच आता विधानसभेची निवडणूक आहे, लोकसभेची झाली, आता विधानसभेची निवडणूक आहे, तर त्यांना त्यांच्या विरोधात नको म्हणून पासिंगचे आता 50 रुपये दंड हे केलेलं आहे, म्हणजे कॅन्सल केलेला आहे. तर फक्त पासिंगचाच दंड कॅन्सल केला आहे मित्रांनो. परमिट पासिंगला दंड आहे, महिना 500 रुपये काहीतरी आहे. तर बस तुम्हाला परमिट पण पासिंग करून घ्यावं लागेल आता, आणि गाडी पासिंग पण करूनच घ्यावं लागेल, त्याला काही ऑप्शन नाही. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं झालंच तर फक्त पासिंगचा दंड माफ केलेला आहे. तुम्ही सिग्नल तोडताय, तुम्ही वर्दी घातलेली नाही आहे, तुमचा फिटनेस नाही आहे, समजा तुम्ही रिक्षाला जास्त सजवलंय तरीही फाईन आहे, रिक्षाला सजवल्यावर दंड आहे. समजा आता तुम्हाला सांगतो, सिग्नल तोडलाय, फ्रंट सीट आहे, फ्रंट सीट बसवलं तरीही तुम्हाला फाईन आहे फ्रंट सीटवर. तर अशा बऱ्याच कॅटेगरीमध्ये फाईन आहे, तो तुम्हाला भरायचाच आहे. फाईन कॅन्सल कुठला झाला आहे, फक्त पासिंग, लेट पासिंगचा कॅन्सल झाला आहे, बाकी तुम्ही समजून घ्या.
तर आता पासिंग करायला काय काय लागतं मी तुम्हाला सांगतो की पहिलं तर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. आता ती अपॉइंटमेंट कशी घ्यायची, तुम्ही एक चांगला एजंट पकडा. आता PCMCमध्ये डांगे एजंट आहे, तो सगळ्यात त्याचं नाव जास्त आहे, चांगला असं आहे असं म्हणणार नाही, पण त्याचं नाव चांगलं आहे जास्त. तर असं एजंटकडे जावा तुम्ही, तो काय 2000 रुपये घेईन. आता 2000 तुम्ही सगळे पासिंग करून देणार तो त्याच्या ह्याच्याने. आता पासिंगसाठी काय काय लागतं, बाटला पासिंग, आपला बाटला जो CNG kit आहे ते पासिंग करावं लागतं. त्याचं तुम्हाला एक त्याची पावती भेटेल, तर ती पावती तुमच्याकडे असली पाहिजे, ती चेक होणार आहे. आता आपली आता रिक्षापासून सुरुवात करतो मी. पुढची हेडलाईट पाहिजे, त्याच्यासाठी त्याच्यात अप्पर डिप्पर तुम्ही लागले पाहिजे, कारण ही लाईट चेक होणार आहे. वायपर चालू पाहिजे तिथं, कारण वायपर फिरव म्हणून सांगणार तुम्हाला. इंडिकेटर पाहिजे राईट लेफ्ट सगळे. आता मागचे ब्रेक लाईट पाहिजे, रिव्हर्स लाईट पाहिजे आणि पार्किंग लाईट पाहिजे. तर इंडिकेटर मागचे दोन्ही पाहिजे. आपल्या रिक्षाला जी मागची खिडकी आहे, आता खिडकी म्हणजे तुम्हाला सांगतो, दाखवतो मी, ती तुम्हाला दिसत असेल, ही आहे खिडकी, ठीक आहे. तर ही खिडकी प्रत्येक रिक्षाला पाहिजेलच, जेणेकरून तुम्ही रिव्हर्स घेणार आहात त्याच्यासाठी तुम्हाला दिसायला. आता इंडिकेटर झालं, हे आरशे झालं, आरशे पण मोठेच लागतात, त्याला काही फॅन्सी आरशे तुम्हाला चालणार नाही. तर मीटर पासिंग पाहिजे, मीटर अप टू डेट पाहिजे. मीटर तुम्हाला पासिंग करावं लागते कितीतरी अंतराचं, तुम्हाला किती 35 का 38 रुपये काहीतरी अंदाज आहे, तेवढं आलं पाहिजे. तर मीटर पासिंग लागणारच आहे. मीटरला खाली हे देतात ते अडकवायला लॉक, ते पाहिजे, नाहीतर ते नसलं तरी तुमचं फाईन म्हणजे हे बसणार, पासिंगच होणार नाही. दुसरं म्हणजे ब्रेक लागले पाहिजे, ॲक्युरेट ब्रेक मार म्हणलं की मारायचा, थांबली पाहिजे रिक्षा. दुसरं अजून इंडिकेटर तर सांगितलं तुम्हाला मी. टायर व्यवस्थित पाहिजे, गाडी जास्त घासलेली बिसलेली नाही लाग पाहिजे. समजा कोणी ठोकलेली असेल तरी पण नाही चालणार, टायर व्यवस्थित लागणार. आणि जास्त करून तुम्ही जे स्टिकर वगैरे असतात, समजा रेडियम वगैरे असतं ते मागचं मागं तुम्ही समजा आता मी कसं गाडीवर हिंदू टाकलंय, मराठा टाकलंय, मला असं भीती आहे त्याच्यामुळं मला काही बोलतील का. तर मी इन्शुरन्स वगैरे सगळं आहे माझं, पण आता मी पासिंगसाठी डेट घेतलेली आहे. तर मध्येच घेतली होती मी डेट पासिंगची, पण नंतर काय हे फाईनचं कळलं की बाबा फाईन आहे म्हणून मग मी थांबवलं पासिंगचं, नाहीतर आपली गाडी ओके झाली असती आतापर्यंत. तर आता एका महिन्याने मला पासिंग करायची आहे. माझं सगळं ॲक्युरेट आहे, इंडिकेटर हे सगळं फक्त ते चेक करणार आहे मी एकदा, आणि मग काय पासिंग होणार आपले. आणि पासिंग जर झाली तर काय टेन्शन नाही मित्रांनो. पासिंग एकदा झाली की आप तुमच्याकडे फक्त ड्रेस ठेवायचा आणि कुठं बी जावा तुम्ही, पुणे स्टेशनला जावा, एअरपोर्टला जावा, कुठंही जावा, तुमची गाडी क्लिअर असेल तर तुम्हाला कशाचीच भीती नाही. आणि ते एक दृष्टीने चांगलंच आहे. जर तुम्हाला फाईन वाचवायचा असेल मित्रांनो, फाईन पहिल्यासारखा नाही राहिला, तुम्हाला परत सांगतो मी, 2-2 2,500 2,500 फाईन आहे, 500 रुपये तर कमीत कमी फाईन आहे. तर कशाला ऐकतं धंदा नाही आणि त्याच्यात असे फाईन पडायला लागल्यावर कसं आहे, त्याच्यासाठी तुम्ही गाडी पासिंग करून घ्या. माझ्या म्हणण्यानुसार गाडी पासिंग करून घेणं तुमच्या फायद्याचं आहे. समजा आता तुम्हाला इन्शुरन्स नाही भरलेला, तुम्ही तुमची गाडी ठोकली तर काय करायचं? समजा तुम्ही कुणाला ठोकलं तर काय करणार तुम्ही? त्याच्यासाठी इन्शुरन्स पाहिजे, ठीक आहे, सगळे डॉक्युमेंट क्लिअर पाहिजे आणि त्याचे सगळे एकदा पासिंग झाले की त्याचे सगळे झेरॉक्स तुमच्याकडे ठेवा गाडीत, डॉक्युमेंट तुम्हाला दाखवायला, आणि क्लिअर राहा. आपल्याकडून क्लिअर राहणं, गाडी क्लिअर राहणं, स्वतः क्लिअर राहणं खूप गरजेचं आहे आजच्या कंडिशनला. दिवस खराब आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.